यशस्वी उद्योजक बना, बाळासाहेब होनमोरे यांचे आरग येथे प्रतिपादन. मिरज तालुक्यात युवक युवतींच्या सर्जनशीलतेला वाव मिळून सांगली जिल्ह्यातील स्वयंरोजगारास पूरक वातावरण तयार करणे, त्याद्वारे ग्रामीण व शहरी भागात सूक्ष्म लघु उपक्रमांद्वारे रोजगाराच्या व्यापक संधी निर्माण होण्यासाठी शासनाच्या आर्थिक सहाय्यातून प्रकल्प उभारणीस हातभार लावणे या उद्देशाने मिरज तालुक्यात पुरेपूर प्रयत्न मी करणार असल्याचे होनमोरे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की शासनाच्या भरपूर योजना आहेत, मात्र त्यांचा सूक्ष्म अभ्यास करून छोट्या उद्योगापासून सुरुवात करावी. उद्योजक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या व प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन आम्ही देऊ, असे प्रतिपादन बाळासाहेब होनमोरे यांनी आरग येथे केले. यावेळी रितेश शहा, सौ पद्मश्री शाह, रवींद्र शाह, जवाहर शहा, आशिष शहा, उद्योगपती दाजी खोत, अनिल कुंभार, दिनुभाई यादव आदी उपस्थित होते.
फक्त नोकरीच पाहिजे असं म्हणत असतात. खरं तर उद्योजक बना हा केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करत असतात, तरुणांच्या मागे लागत असतात की उद्योजक बना म्हणून. पण बहुतेक तरुण उद्योजकाच्या मागे लागता, उद्योग व्यवसाय सुरू न करता नोकरीच्या मागे लागण्याचा प्रयत्न करतात. पण आज <clears throat> आरगसारख्या या खेडेगावामध्ये पद्मिनी रितेश शहा, पद्मश्री रितेश शहा या तरुण उद्योजक बनलेत.
पद्मश्री.
गेल्या 6 महिन्यापासून रितेशचा आणि माझा संपर्क आला आणि यापूर्वी शहासाहेबांच्या आणि आमचे किती वर्षानुवर्षाचे संबंध आहेत. ते खूप जिद्दी व्यापारी आहेत. त्यांच्या छोट्या व्यवसायातून मोठा व्यवसाय त्यांनी आता हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढवायला लागले. असं बोलता बोलता आमचा विषय निघाला. प्रधानमंत्री योजना, मुख्यमंत्री उद्योग व्यवसाय योजना, जे PMGP, CMAP जे योजना आहेत, त्या योजनेतून तुम्हाला लाभ घेता येईल. त्यावेळेला लगेच रितेश, त्यांचे मिसेस आणि साहेब स्वतः आमच्या घरी आले, चर्चा केली. मी लगेच आमच्या उद्योग मार्गदर्शकांना बोलवलं, बँकेची माहिती दिली आणि यांनीसुद्धा ॲक्टिव्हपणे खूप चांगला व्यवसाय जो शेतकऱ्यांच्यासाठी निगडीत आहे, शेतकऱ्यांच्या रोजच्या गरजेचा आहे, ते पाईप जॉईंट करणे, त्याच्यामध्ये एल्बो असतील, जॉईंटर असेल, हे सर्व मटेरियल त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी पुन्हा आधुनिकमध्ये गेले. आज त्यांनी 8 लाख रुपयेचं एक अत्यंत आधुनिक मशीन आणलं आणि सुरू केलं. या मशीनसाठी त्यांना मुख्यमंत्री रोजगार योजनेतून आपल्याला स्टेट बँकेनं 8 लाख रुपये लोन मंजूर केलं आणि याच्यात त्यांना 35% सबसिडी मिळणार आहे आणि हे सुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आज माझं ग्रामीण भागातील, सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सर्व युवकांना आव्हान आहे की तुम्ही रोजगाराची संधी बघा, पण उद्योजक बघा. उद्योजक बनल्यानंतर तुम्ही स्वतः उद्योजक व्हाल आणि स्वतः उद्योग करून चार लोकांना काम देता, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वतः कुठं नोकरी करणारं होण्यापेक्षा व्यवसाय करून रोजगार देणारे व्हा, हे जे आम्ही आव्हान केलं होतं त्या आव्हानाला साथ देऊन यांनी महिला असून एक खूप मोठ्या प्रमाणात कष्ट घेतलं, जिद्द केली आणि जिद्दीने त्यांनी स्वतः व्यवसाय मार्गदर्शन घेतलं. जे शासनाच्या नियमाप्रमाणे कोर्स असतो तो कोर्स पूर्ण केला आणि आज यांनी एक व्यवसाय सुरू केला. या व्यवसायाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये, कर्नाटकमध्ये यांचा आज सांगली जिल्ह्यामध्ये तर असं मशीन आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं अत्यंत आधुनिक मशीन आहे हे कधी बघायला मिळालं नाही. या मशीनच्या माध्यमातून होणारं उत्पादन शहासाहेब, त्यांचं सर्व फॅमिली कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसाठी देऊन मोठ्या प्रमाणात व्यवसाय करणार आहेत आणि एक आदर्श ह्या उद्योजकांचा घ्यावा हे मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि असे व्यवसाय करण्यासाठी उद्योजकांनी पुढे यावं. आम्ही जिल्हा बँक आणि इतर राष्ट्रीयकृत बँका तयार आहेत, त्याचा लाभ घ्यावा.